बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
एक banjara,
एक banjara लाख banjara आणि जय सेवालाल च्या गजराने संपूर्ण jalana शहर दुमदुमून गेले. banjara समाजाच्या एसटी प्रवर्गातून आरक्षणच्या मागणीसाठी jalana जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी banjara समाजाच्या वतीने विराट असा मोर्चा काढण्यात आला. jalana जिल्ह्यातील न भूतो न भविष्यती असा विराट असा मोर्चा काढण्यात आला. या विराट सभेला banjara समाजाचे अनुभवी नेते तसेच आरक्षणाचे गाढे अभ्यासक माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी विशेष असे मार्गदर्शन केले. APN news साठी arjun pawar, नूलसावत, jalana.
निवेदन स्वीकारायला आले आपण उद्धवजी यांचं निवेदन ते स्वीकारायला आले, त्यांना द्या.
निवेदन द्यायचं.
बोलो सेवालाल महाराज की, संत रामराव महाराज की, संत लक्ष्मणजी बापू की, संत ईश्वर सिंह महाराज की. हमारे भाई लोग ऊपर हात उठाओ तो ये इधर हात काही कटा गए तुम्हारे का? बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, बोलो सब संतन की. या jalana म्हणजे एक आरक्षण भूमी, आरक्षण भूमी. मला आठवतं माजी आमदार नारायण मुंडे साहेबांचा 1 नोव्हेंबर 1956 साली जेव्हा या राज्याची निर्मिती झाली तेव्हा ठरलं होतं की या राज्यामध्ये आंध्रमध्ये जे त्यांना सवलती मिळत होत्या त्याच या मराठवाड्यामध्ये लागू राहतील. दुसरा आमचा पुरावा आहे, हा पुरावा काही जरांगे पाटीलकडे नव्हता, आमच्याकडे आहे. कारण आम्ही आंध्रामध्ये शेड्यूल ट्राईबमध्ये आहोत, तेलंगणामध्ये शेड्यूल ट्राईबमध्ये आहोत. तोच न्याय. आणि 26 जानेवारी 1950 रोजी जी स्थिती होती ती स्थिती कायम करा ही आमची मागणी आहे. पत्रकार मित्रांनो, सगळ्यात मोठा पुरावा आपल्याला देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनवलंय ते शेड्यूल ट्राईबची लिस्ट आहे, त्या 35 नंबरवर आजही आमचा लमाण समाज, आमचा नायक नायकडा, मोठा नायका, चोळीवाला नायका, सिंगवाला नायका आयोग नेमला होता. इदाते आयोगाच्या शिफारसी तुम्ही लागू करा, आपोआप banjara समाजाला आरक्षण मिळून जाईल. अनेक गोष्टी बोलायच्या होत्या, अनेक गोष्टी सांगायच्या होत्या. मला बीडला पण जायचे. खरोखर हे मिळणार आहे का आपल्याला? हे हैदराबाद गॅझेट मिळणार आहे का? त्यांना मी एकच सांगतो नेहमीसाठी, कामयाबी मिले ना मिले, कामयाबी मिले ना मिले, वो तो कुदरत के हाथ में है. म्हणजे कामयाबी मळो मत मळो, वो तो सेवा भायार हातेम छ, पण कुछ नहीं करना.
एक banjara.
APN news, सत्य आणि सकारात्मक.